नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या नवघर माणिकपूर शाखेत गेल्या दहा वर्षापासून मुलांची परीक्षा संपल्यावरती समर कॅम्पची सुरुवात होते आणि ह्या समर कॅम्पची आतुरतेने पालक देखील वाट बघत असतात, कारण ह्या ठिकाणी आल्यावरती समर कॅम्पमध्ये मुलांना अलग अलग ऍक्टिव्हिटीज, अलग अलग काही काही त्यांच्याकडून खेळ आणि खेळातून अभ्यास कसा करावा हे देखील शिकवलं जाते. आणि ह्यासाठी आज आम्ही ह्या ज्या समर कॅम्पचे आयोजन केलेल्या अशा मॅडमकडे आम्ही सर्व विचारपूस करणार आहोत. अं, मॅडम, हे समर कॅम्प कसं होते आणि ह्याची सुरुवात तुम्ही कधीपासून केली याविषयी तुम्ही माहिती द्या.
ये समर कैंप दो हज़ार पंद्रह से मैंने स्टार्ट किया था. मेरे एक कलीग साथ में थे, उनके साथ में समर कैंप स्टार्ट किया था, ये देखते हुए कि बच्चे लोग जो गांव नहीं जा पाते हैं तो उनके लिए क्या करना चाहिए. तो उनके लिए हमने ये स्टार्ट किया ताकि एटलीस्ट एक कैंप लिया जहाँ पे बच्चे कुछ ना कुछ सीखे, घर में बैठने से अच्छा कुछ ना कुछ सीखेंगे. जैसे है योगा है, क्राफ्ट है, ड्राइंग है, कराटे है, स्विमिंग ले जाना है, पिकनिक ले जाना है, उसके माध्यम तो उनको उनको सिखाना. और अलग अलग टीचर्स हमने रिकमेंड किए थे, like all teachers were select like selected teachers were there, तो वो आके बच्चों को सिखाते थे. और इस माध्यम से समर कैंप के तीन से चार हज़ार बच्चे यहाँ से सीख के गए हैं. आज अपना दस साल पूरा हो गया है. और ये टाइगर समर हिल जो नाम दिया गया है, एक शिवसेना, शिव की सेना, ऐसे tiger, tiger is a children, जो बच्चे अपने अपने शाखे में आते हैं और सीखते हैं. तो शिवसेना के शाखे में आके बच्चों ने बहुत सारी चीज़ें नॉलेज ली है और बहुत सारा ज्ञान प्राप्त किया है. और आगे भी उनका ऐसे कभी कभी मुझे मिलते बोलते हैं कि मैडम आपने इतना कुछ सिखाया है, आप बच्चे अपने आगे निकल गए और आगे भी आपके पास ज्वाइन करेंगे. तो यहाँ से एक नवघर मानिकपुर शहर शाखे से और नवघर मानिकपुर महिला आघाड़ी के माध्यम से एक पूरा टीम लेके ये बच्चों को ज्ञान देना और उनको नॉलेज देना और उनको सिखाना ताकि आगे एक अच्छे अच्छे भारतीय बने और अपना भारत का नाम जय हिंद जय भारत करे. That's all I will say. Thank you so much.
ह्या ठिकाणी अजून काही महिला आहेत, त्या काय सांगत आहेत ते देखील ऐकूया. शिवसेनेच्या पदाधिकारी मॅडम, तुम्ही देखील पुढे या. मॅडम, तुम्ही ह्या ठिकाणी काय मुलांना काय स- शिकवता?
मी अ, शिवसेनेची पदाधिकारी आहे. अ, हिला म- म्हणजे कसं आमचं शिवसेनेचं जेव्हा समर कॅम्पचं ठरलं त्यावेळेला माझं आणि जसिंटाचं एक अ, बोलणं झालं की आपण समर कॅम्प घेतो आहे आणि समर कॅम्पमध्ये आपण असे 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 अक्षे अकरा दिवस आपण एक समर कॅम्प लावतो आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या ह्या सगळ्या क्राफ्ट टीचर आहेत, स्विमिंग सर येणार आहेत, इवन बरेच चेस टीचर येणार आहेत. तर आपण असे अकरा दिवसाचे प्रोग्राम करणार आहोत. त्याच्यामध्ये आपली छोटीशी पिकनिक असणार आहे आणि शेवटचा असा सांगता प्रोग्राम आपला होणार आहे. तर हा असा आमचा जसिंटा मॅडम समर कॅम्प गेले दहा वर्ष घेत आहे आणि त्याच्यासाठी आम्ही तिला अगदी दहा वर्ष आम्ही तिला सपोर्ट करत आलो आहोत. तीही आम्हाला आजपर्यंत घेऊनच चालत आहे. सो जसिंटा मॅडमचे खूप खूप आभार. असंच तिने समर कॅम्प घ्यावं घ्यात म्हणजे घेत राहावा आणि सगळ्या मुलांना इथे एकत्र करून शाखेतून सुंदर असं हे करून बाहेर पडावं मुलांनी, एवढीच इच्छा आहे आमची. जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत काही पालक आहेत, त्यामध्ये काही पेरेंट्स काही बोलतील का? मॅडम, तुम्ही काय सांगता, कसं काय?
बहुत ये मेरा फर्स्ट एक्सपीरियंस है यहाँ समर कैंप में। मैं पहली बार आई थी और जैसा मैंने बच्चों को यहाँ पे छोड़ा, तीन घंटे मॉर्निंग में छोड़ा था, मुझे तो ऐसा नहीं लगा कि वापस जाके बच्चों ने परेशान किया। बच्चों ने खूब अच्छे से एंजॉय किया और मुझे लगता है कि शायद सारे पेरेंट्स इस बात को लेके हैप्पी होंगे कि बच्चों का तीन घंटे अच्छे से निकला है। Are you agree?
या तर आपण बघितलं, ह्या ठिकाणी लहान मुलं सर्व इथे असे बसलेले आहेत आणि आता मला वाटलं की पालकाच्या बाजूला बसलेले आहेत, परंतु इथे जे काही मॅडमच्या सोबत इथे दहा वीस मुलं एकत्र बसलेले आहेत आणि त्यांना आता दहा दिवसात एवढा लळा लागलेला आहे की आज आम्ही घरी जाऊ की तुमच्या सोबतच राहू असं त्यांना वाटू लागलेलं आहे. आता आपल्यासोबत शिवसेनेचे मिलिंद चव्हाण देखील आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया.
शिवसेना प्रमुख सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या वेळेला शिवसेनेची स्थापना केली त्यावेळेला ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याच्या माध्यमातून शिवसेना वाढवण्याचं काम त्यांनी सर्व शिवसैनिकांना दिलं. आणि आम्हाला आनंद होतो की शिवसेना दिवाणमान शाखा जी आहे ती गेली दरवर्षी, आणि मला वाटतं असा एक कुठचाही महिना नसेल की आमचे कुठच्याही म्हणजे आरोग्य असेल, शैक्षणिक कार्यक्रम असतील किंवा विधायक कुठचाही कार्यक्रम असतील. आणि आता तर हे समर कॅम्प दरवर्षी आपण गेली दहा वर्ष भरवत आहोत शिवसेनेचे महिला आघाडी शहर संघटक जसिंता फिंच आणि त्यांच्या टीमकडून. आणि मला एक सांगायला आनंद वाटतोय की ज्या विद्यार्थ्यांना अंगामध्ये जी कलागुण असतात त्या पालकांनाही माहीत नसते की आपल्या विद्यार्थ्यांच्या या अंगामध्ये एखादं गाण्याचं स्किल असू शकते, डान्स करण्याचं स्किल असू शकतं, पोहण्याचं स्किल असू शकतं, चित्रकलेचं स्किल असू शकतं. आणि हे सगळं स्किल या माध्यमातून बाहेर काढण्याचं काम आमची शिवसेनेचे समर कॅम्पचे आयोजक सो जसिंता फिंच गेली दहा वर्ष राबवत आहेत. आणि आम्हाला आनंद आहे की शिवसेना खऱ्या अर्थाने वाढवण्यासाठी जी बाळासाहेबांची शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण, ते आम्ही त्याला पूर्णपणे एक शिवसैनिक म्हणून त्याला मान्यता देत आहोत आणि त्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत. आणि आनंदाची बाब आहे की या कामामध्ये वसई तालुक्यातील जे पालक आहेत आणि जे विद्यार्थी आहेत त्यांनी गेली कित्येक वर कित्येक वर्ष या कॅम्पमध्ये सहभाग घेऊन आम्हाला या कामासाठी उपकृत करत आहेत.
आपल्यासोबत ह्या मुलांना स्विमिंग विषयी मार्गदर्शन करणारे स्विमिंगचे वसईतील एक नावाजलेले कोच बाली सर देखील आहेत. बाली सर, तुम्ही काय सांगाल?
सबसे पहले सबसे पहले जेसिका मैडम का आभार मानूंगा। From last eleven years madam ये जो रेगुलर कैंप ले रहे हैं और इतने बच्चों को एक्टिविटीज़ में प्रेजेंट कर रहे हैं, उसके वजह से जो बच्चे हैं वो स्विमिंग से related any sports they are getting bit active. बच्चे लोग आजकल देखा जाए तो मॉडर्न ज़माने के हिसाब से मोबाइल या टीवी में ही रहते हैं, उनमें इम्यूनिटी लेवल बहुत कम हो जाता है। स्पोर्ट्स में आने के बाद जब फील्ड वर्क वो करते हैं तो उनका इम्यूनिटी लेवल बढ़ जाता है। फ्रॉम लास्ट टेन इयर्स और इलेवन इयर्स मैडम ने अभी तक तीन चार हज़ार बच्चे लोगों को उनके अंडर में अलग अलग विभिन्न कलाओं को बाहर दिया है, स्पोर्ट्स एक्टिविटीज़ की है। फ्रॉम लास्ट टेन इयर्स मैं मैडम के साथ हूँ, तो इस माध्यम से मैं जो स्विमिंग का सर हूँ तो मैं हमेशा हर बच्चों में स्विमिंग स्टूडेंट ही ढूंढता रहता हूँ, जिसको बोलते हैं मराठी में जलपट्टू। मैडम के माध्यम से बहुत सारे बच्चों लोगों ने स्पोर्ट्स में इनिशिएटिव लिया और उसके माध्यम से भविष्य में डिस्ट्रिक्ट और स्टेट लेवल के लिए वो रेडी होएंगे। सो मैं बिग thanks देना चाहता हूँ जेसिका मैडम को कि उन्होंने इतने लोगों से प्रोत्साहित किया और ये कैंप रेगुलर रह लेते रहे।
तर आपण बघितलं, ह्या कॅम्पद्वारे मुलांना घरातून बाहेर काढणे, कारण आजच्या युगामध्ये मुलं हे कॉम्प्युटर आणि मोबाईलवरती गुंतलेले असतात. ह्यांना घरातून बाहेर काढून ऍक्टिव्हिटी कशा करायच्या ह्या ह्या मॅडममुळे सर्वांना माहीत पडलेल्या आहेत आणि सर्व मुलं देखील येतात. ह्यामुळे संपूर्ण पालक आणि मुलं हे ह्या मॅडमचे धन्यवाद करत आहेत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.